सकाळी उठल्यानंतर मी आंघोळ केल्यानंतर प्रथमतः tractorकडे जातो, tractor चालू करतो, त्याला उदबत्ती लावतो, त्याचं दर्शन घेतो, हार घालतो आणि नंतर खाली उतरतो आणि नंतर माझ्या उद्योगाला मी सुरुवात करतो.
ज्या tractorनं आपल्याला कायमची भाकरी मिळवून दिली त्या tractorवर मेकॅनिकची असलेली ही निष्ठा पहा. आपल्या व्यवसायाशी एकनिष्ठतेचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे धाराशिव जिल्ह्यातील पारंडा तालुक्यात असणाऱ्या अर्नाळा या गावचं. अशोक भिल्लारे यांची कौटुंबिक परिस्थिती अतिशय हालाखीची होती. या परिस्थितीला तोंड देत त्यांनी tractor दुरुस्तीचं प्रशिक्षण पूर्ण केलं. आपल्या गावातच स्वतःचं tractorचं गॅरेज सुरू केलं. प्रचंड मेहनत घेण्याची क्षमता, कामातील निपुणता, धंद्यातील विश्वासार्हता आणि स्वभावातला नम्रपणा या कौशल्याचा अचूकपणे मेळ साधत त्यांनी आपला व्यवसाय यशस्वी केलाय.
महिन्याकाठी दोन लाखाच्या आसपास माझी उलाढाल होती. दोन लाखामध्ये मी म्हणतो पन्नास हजार रुपये इन्कम असेल, त्यातून पन्नास हजारातून मुलांच्या पगारी जातात आणि राहिलेली रक्कम माझ्या परपंचात उपयोगाला येते मला.
आज त्यांचा हा व्यवसाय इतका यशस्वी झालाय की त्यांच्या जीवावर अशोक भिल्लारे यांनी सुमारे ऐंशी लाखांचा बंगला उभा केलाय. इतकंच नव्हे तर सोबतच्या आठ कामगारांचा संसार देखील यावरच चालतो. Tractor हेच आपल्या प्रगतीचं कारण आहे याची त्यांनी इतकी जाणीव ठेवली आहे की आपल्या बंगल्यावरच tractor उभा केलाय.
सुरुवातीला घर बांधलं, घराचे चार कॉलम असे घेतले की त्यावरती tractor ठेवायचं ह्या उद्देशाने. Tractor घराच्या बांधकामाला जवळजवळ ऐंशी लाखाच्या आसपास मला खर्च आला. Tractor जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख रुपयाचा tractor झाला. तो tractor मी घरावरती ठेवला. त्याचा उद्देश एकच आहे, mechanic असताना आपण सुद्धा काहीतरी करून दाखवू, हा एक माझा उद्देश होता. आणि हे करून दाखवण्यासाठी मी भरपूर काही दिवस झगडलो, गरिबीतून संघर्ष केला आणि नंतर स्वतःचा उद्योग चालू केल्यानंतर हा पूर्ण माझा व्यवसाय सेटल झाला. आता.
या ऐंशी लाखांच्या बंगल्याकडे पाहणारी पहिली नजर जाते ती tractorकडेच. या बंगल्यावर दिमाखात उभा असलेला हा tractor केवळ tractor नाही तर एका मेहनती tractor मेकॅनिकनं साकार केलेलं स्वप्न आहे.